नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात आज प्राप्त झालेले महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आयोग आवक आलेली आहे एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे सत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे सोयाबीनची चारशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरखेड उमरेड. आवक आलेली आहे दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार त्रेपन्न रुपये. सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार त्रेपन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे. आवक आहे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे एकशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.